नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातले बोंबील. तर ते कसे बनवायचे ते आज आपण बघूया. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. इथे आपण चार ते पाच बोंबील घेतलेले आहेत, त्यांना असे साफ करून घेतलेले आहेत, त्यांना मधून असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय हा पूर्ण बोंबील असा असतो, त्याला आपण मध्ये असा कट करून त्यांना रुंद करून घेतलेला आहे. आणि हिरव्या वाटणासाठी आपण इथे कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात, गडद रंगाच्या आहेत, त्या खूप तिखट असतात. पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आणि एक इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. आणि याच्यात अजून एक आपण घालणार आहोत ते म्हणजे पुदिना. पुदिना घातल्याने खूप छान असा स्वाद येतो. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर पहिल्यांदा आपण चटणी वाटण्यासाठी लसूण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. एक इंच होईल इतकं आलं आणि या तीन मिरच्या हातानेच तुकडे करून घालणार आहोत. पानं घेतलेली आहेत आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर जास्त घ्यायला लागते कारण आपल्याला ग्रीन कलर ग्रीन कलर येण्यासाठी कोथिंबीर घालावी लागते. तर यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया आणि हे आपण मिक्सरला लावून घेऊया. तर इथे आले लसूण आणि मिरची पुदिनाची पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय छान हिरवीगार अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि तर हे बोंबील आता मी अर्धा तास फडक्यामध्ये ठेवून म्हणजेच कॉटनच्या फडक्यामध्ये ठेवून त्याच्यावर वजन ठेवून देणार आहे, जेणेकरून त्यामध्ये जे काही पाणी असेल ते शोषून घेतलं जाईल. बोंबील चांगले अर्धा तास मी कॉटनच्या फडक्यामध्ये ठेवून त्यावर वजन ठेवलं होतं, ते चांगले सुके झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता या बोंबलांमध्ये आपण ही तयार केलेली हिरव्या रंगाची पेस्ट घालूया. तयार केलेली सर्व पेस्ट या बोंबलांना लागेल. आत्ता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया, फक्त अर्धा चमचा घालायची आहे. चवीपुरतं हिंग, हिंग पूर्णतः ऑप्शनल आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. तर हा अर्धा लिंब आहे, त्याचा मी रस ह्या बोंबलांमध्ये घालणार आहे.
तर घालूया. तुम्हाला अंदाज नसेल तर मीठ चाखून घालावं, म्हणजे चटणी झाल्यावर चटणी टेस्ट करावी. आता हे वाटण सर्व बोंबलांना लावून घ्यायचं आहे. तर मसाला लावून झालेला आहे. याला अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवूया. आणि तुम्ही तुम्ही बघू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. बोंबील चांगले हिरवेगार दिसत आहेत. आता आपण यांना अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवूया. एका प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे. दोन मोठे चमचे होतील इतका रवा आहे आणि एक चमचा होईल इतकी तांदळाची पिठी आहे, म्हणजे तांदळाचं पीठ आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे बोंबलांना कव्हर करण्यासाठी केलेलं आहे. ह्यामध्ये आपण बोंबील घोळून नंतर ते फ्राय करणार आहोत. आत्ता त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. बोंबील मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे. आता हे बोंबील आपण या पिठामध्ये चांगले घोळून घेणार आहोत आणि मग ते तव्यामध्ये घालून घेणार आहोत. तर त्यासाठी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. तर आता हे मॅरिनेट झालेले हिरव्या वाटणातले बोंबील या पिठामध्ये घोळून घेऊया. तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे सर्व बोंबील आपण या रव्यामध्ये घोळून घेऊया. आहे. आता आपण हे बोंबील तव्यामध्ये फ्राय करायला सोडूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी बोंबील घालत आहे.
सर्व बोंबील घालून झालेले आहेत. आता आपण पाच मिनिटं यांना खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. पाच मिनिट <coughs> पाच मिनिटं झालेली आहेत. बोंबील उलटून घेऊया. खूप छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर बोंबील क्रिस्पी हवे असतील तर बोंबील उलटताना दोन ते तीन वेळा उलटायचे. एका साईडहून जास्त वेळ शिजल्यानंतर एक दुसरी साईड शिजवायची, असं करायचं नाही, तर ते दोन तीन वेळा पलटायचे म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. तुम्हाला जर बोंबील चांगले कुरकुरीत हवे असतील तर ते चांगले दोन तीन वेळा परतायचे. तीन चार मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. पुन्हा त्यांना आपण पलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस आता मंद आचेवरच ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे बोंबील क्रिस्पी करायचे आहेत, त्यामुळे आपण ते मंद आचेवरच ठेवणार आहोत. पुन्हा दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय खालच्या बाजूने देखील व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपल्या हिरवे वाटणातले बोंबील तयार झालेले आहेत. मी गॅस बंद करून घेते.